म्हणजे दुसऱ्याचा जीव धोक्यात घालायचा कबुतरासाठी. आता माणूस मोठा की कबूतर हे जैनांनी आता महाराष्ट्राला सांगावं, देशाला सांगावं. ज्या कबुतरांच्या फडफड उडण्यामुळं किंवा त्यांच्या गर्दीमुळं, त्यांच्या विष्ठेमुळं जर परिसरात दुर्गंधी पसरत असेल, त्याच्या जो छोट्या छोट्या सेल आहेत, पिसा आहेत, त्या उडल्यानंतर नाकातोंडामध्ये जातात आणि त्याच्यामुळं श्वसनाचे आजार निर्माण होतात, दम्याचे आजार होतात. मग जैनांच्या जिथं कुठं जागा असतील, सोसायटी असतील, अरे तुमच्या इमारतीमध्ये तुम्ही दुसऱ्याला राहू देत नाही, त्यांच्या स्वेच्छेने त्यांना खाऊ पिऊ देत नाही आणि तुम्ही सार्वजनिक ठिकाणी कबूतर त्या ठिकाणी मोकळी सोडण्यासाठी किंवा त्यांना तिथं दाना पाणी करण्यासाठी तुमच्या धार्मिक भावना दुखवतात. कबुतरापेक्षा माणसाला काहीच किंमत नाही. कबूतर धर्मानं इतकी मोठी ठेवली की माणसं श्वास गुदमरून मेली काय, किंवा माणसांना वेगळे वेगळे आजार झाले काय. मुंबईमधला कबूतरखाना बंद केल्यामुळे जैन समुदाय इतका भडकलाय की त्यांचा धर्मगुरू आता थेट महानगरपालिकेची आम्ही निवडणूकच लढवणार म्हणून शिंदे फडणवीसांना, पवारांना महापालिकेत धोबीपछाड करणार अशी सुद्धा घोषणा करून टाकली.
कबूतर राज्य सरकार जय
उद्या याच धर्मगुरूंना श्वसनाचा त्रास झाला, याच जैन समुदायाला श्वसनाचा त्रास झाला तर हे सगळे गप्प बसणार का? महाराष्ट्रात धर्मगुरू सुद्धा इतके अतिताईपणा करू शकतात याची शुद्ध पद्धतीने लाज वाटते.
आणि.
हे मला या माध्यमात. कबुतरापेक्षा माणसाला काहीच किंमत नाही. कबूतर धर्मानं इतकी मोठी ठेवली की माणसं श्वास गुदमरून मेली काय, किंवा माणसांना वेगळे वेगळे आजार झाले काय. कबूतर जगली पाहिजेत याच्यासाठी एक धर्म त्या ठिकाणी प्रयत्न करतो. नागरिकांच्या हिताच्या गोष्टी खरं तर धर्माच्या धर्मगुरूंनी समजून घेतल्या पाहिजे. ते धर्मगुरू प्राण्यांचं हित जपण्यासाठी माणसाला त्या ठिकाणी वेठीस धरण्याचं काम करतात. माणूस जगला तरच धर्म जगेल, माणसं नसतील तर धर्माला काय किंमत. पशु पक्ष्यांना जिवंत ठेवलं पाहिजे याच्याबद्दल कुणाचं दुमत असायचं कारण नाही, पण एखाद्या कबूतर खाण्यावरच खायला मिळतं, इतर ठिकाणी कबूतर आता जिवंतच राहणार नाहीत. मग प्रत्येक इमारतीच्या खिडक्यांमध्ये किंवा गॅलरींमध्ये कबुतरांनी जो ठिय्या मांडलेला असतो ते त्यांचं घर नाही का?
प्रत्येक इमारतीमधली माणसं ही त्या कबुतरांपासून त्रास सहन करत नाहीत का? सहज जरी इकडे इकडे पाहिलं तरी कबूतर किंवा पारवे म्हणूया आपण त्यांना, हे खिडकीत येऊन बसतात. हे जैन जे स्वतःला अहिंसावादी समजतात आणि खरंच हिंसा केलीच गेली नाही पाहिजे, परंतु ज्यावेळेस माणसं ढिगाणी मरतात, श्वसनाचे त्रास होतात, तुम्हाला माहितीये का कबुतराच्या विष्ठेमुळे काय होतं? कबुतरांच्या पंखांच्या त्या पिसांमधून काय होतं? माणसाच्या श्वसनातून ज्यावेळेस ते श्वसन नलिकेमध्ये जातात त्यावेळेस तुमच्या फुफ्फुसाच्या तिथं ते काय करतात कळतंय का तुम्हाला? जिथं जास्त कबूतर आहेत, पारव्यांची संख्या जास्त आहे, तिथल्या लोकांना दम्याचा त्रास असतो, हे माहित नाही का या धर्मगुरूंना, जैन समुदायाला? सरकारनं काय निर्णय घेतला, माननीय न्यायालयाने कशावर बंदी घातली, हे जर सगळं महानगरपालिकेला सुद्धा माहित असेल आणि महानगरपालिकेला दिलेला आदेश पाळत असेल तर कबूतरखाना उघडलाच गेला पाहिजे. मग जैनांच्या जिथं कुठं जागा असतील, सोसायटी असतील, अरे तुमच्या इमारतीमध्ये तुम्ही दुसऱ्याला राहू देत नाही, त्यांच्या स्वेच्छेने त्यांना खाऊ पिऊ देत नाही आणि तुम्ही सार्वजनिक ठिकाणी कबूतर त्या ठिकाणी मोकळी सोडण्यासाठी किंवा त्यांना तिथं दाना पाणी करण्यासाठी तुमच्या धार्मिक भावना दुखवतात. आणि याची तर सगळ्यात मोठी कडी म्हणजे मुंबईमधला कबूतरखाना बंद केल्यामुळे जैन समुदाय इतका भडकलाय की त्यांचा धर्मगुरू आता थेट महानगरपालिकेची आम्ही निवडणूकच लढवणार आणि राजकीय पक्षाचं त्या ठिकाणी स्थापना करून सत्ताधाऱ्यांना, जे कुणी आता राज्य सरकार म्हणून शिंदे फडणवीसांना, पवारांना महापालिकेत धोबीपछाड करणार अशी सुद्धा घोषणा करून टाकली. म्हणजे उद्या याच धर्मगुरूंना श्वसनाचा त्रास झाला, याच जैन समुदायाला श्वसनाचा त्रास झाला तर हे सगळे गप्प बसणार का? आणि ज्या घरामध्ये राहतात हाच जैन समुदाय, त्यांच्या प्रत्येकाच्या गॅलरीला किंवा खिडकीला ह्यांनी जाळ्या बसवल्या आणि हे जाळीच्या आतून, गॅलरीच्या आतून कबूतरखाना पाहण्याचे जी भाषा करतात किंवा पद्धत वापरतात, म्हणजे दुसऱ्याचा जीव धोक्यात घालायचा कबुतरासाठी. आता माणूस मोठा की कबूतर?
हे जैनांनी आता महाराष्ट्राला सांगावं, देशाला सांगावं, अशी परिस्थिती येऊन त्या ठिकाणी ठेपलेली आहे. आणि महाराष्ट्रात धर्मगुरू सुद्धा इतके अतिताईपणा करू शकतात याची शुद्ध पद्धतीने लाज वाटते, हे मला या माध्यमातून सांगायचंय. आणि याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. सर्वांना नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde. खरं तर मुंबईबद्दल किंवा जिथं जिथं कबूतर येऊन बसतात, ज्या ज्या ठिकाणी कबुतरांना खायला वगैरे टाकलं जातं, पारव्यांना टाकलं जातं, कबूतर आणि पारवे दिसायला सारखे आहेत, फारसं साम्य नाही, प्रत्येक जण तशाच पद्धतीनं त्या ठिकाणी दिसतात. सगळ्यात महत्वाचं, एखाद्या चित्रपटामध्ये आपण कबूतर फक्त चिठ्ठ्या पाठवायला आणि घ्यायला पाहिलं होतं, आता मात्र त्याला खायला टाकायच्या धान्यासाठी आता बातम्या होऊ लागल्या, ही काही साधी गोष्ट नाही. आणि म्हणून हा मुद्दा मुंबईकरांसाठी महत्वाचा आहे, महाराष्ट्रासाठी महत्वाचा आहे, खरं तर देशासाठी सुद्धा महत्वाचा आहे. परंतु अल्पसंख्याक असणारा समाज किती अतिताईपणा करतो या मुद्द्यावर चर्चा करूया. सर्वांना विनंती की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा, त्याच्या अगोदर बेल आयकॉन प्रेस करा. जैन समुदाय महाराष्ट्रामध्ये काय, देशामध्ये काय, व्यापार व्यवसायाच्या निमित्तानं विखुरलेला श्वेतांबर आणि पितांबर असे दोन समुदाय असणारे, जैनांचे दोन पंथ असणारा हा समुदाय शंभर टक्के अहिंसावादी आहे. हिंसा यांना मान्य नाही, म्हणजे सात नंतर हे अन्न सुद्धा खात नाहीत असा समज समाजा मनामध्ये आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, हेच जैन समुदायाची लोक साधा लसूण सुद्धा खात नाहीत, म्हणजे त्यांनी स्वतःला निर्बंध लावून घेतलेत. श्वेतांबर असतील किंवा पितांबर असतील, म्हणजे जे ज्या जैन समुदायांच्या त्या धर्मगुरू मध्ये दोन जे प्रकार आहेत, एक नग्न अवस्थेत फिरणारे आणि दुसरे तोंडाला ते कपडा लावणारे. परंतु हे सगळे आता आक्रमक झालेले आहेत. यांचं असं म्हणणं आहे, आमचा धर्म आम्हाला शिकवतो आणि माझं सुद्धा प्रामाणिक मत आहे, या देशामध्ये भारतीय राज्यघटनेने आर्टिकल सव्वीस नुसार प्रत्येकाला जगण्याचा, राहण्याचा आणि आपलं मत मांडण्याचा अधिकार आहेच, नो डाऊट.
आणि धर्माने एखाद्यावर आपण गोष्टी लादाव्यात असं अजिबात शिकवलेलं नसताना जो अल्पसंख्याक आहे तो बहुसंख्य समाजावर त्या ठिकाणी विनाकारण आरोग्याच्या दृष्टिकोनातून अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात. खर तर कबूतर हे सुद्धा जगली पाहिजे, त्यांना खायला टाकलं पाहिजे, मुकी जनावर जाणार कुठं? पण या सगळ्या गोंधळामध्ये जी माणसं आहेत, ज्या कबुतरांच्या फडफड उडण्यामुळं किंवा त्यांच्या गर्दीमुळं, त्यांच्या विष्ठेमुळं जर परिसरात दुर्गंधी पसरत असेल, त्याच्या जो छोट्या छोट्या सेल आहेत, पिसा आहेत, त्या उडल्यानंतर नाकातोंडामध्ये जातात आणि त्याच्यामुळं श्वसनाचे आजार निर्माण होतात, दम्याचे आजार होतात. खरं तर काळजी महानगरपालिकेने घेतलीच पाहिजे, स्वच्छता ही ठेवलीच पाहिजे. एवढ्या मोठ्या महामारी सारख्या संकटामधून सुद्धा तुम्ही आम्ही त्याला तोंड देऊन आपण पुढे आलो. मग या सगळ्या गोष्टी सुद्धा जर प्रत्येकाने स्वच्छता पाळली, महानगरपालिकेने स्वच्छता पाळली आणि सगळ्यांनी काळजी घेतली तर ती दुर्गंधी होणार नाही, इथपर्यंत ठीक आहे. पण माननीय न्यायालय त्या नजरेने पाहतं की जर समजा या कबुतरांमुळे शेकडो हजारो लोकांना त्रास होत असेल तर माणसाचा जीव सगळ्यात महत्वाचा आहे. म्हणून कबुतरांना कुणीही खायला टाकायचं नाही. नैसर्गिकरित्या ते जिकडे जिकडे फिरतील, त्यांच्या त्यांच्या परीनं ते ज्या ठिकाणी जातील तिथं त्यांना खायला मिळेल. बऱ्याच इमारतींचं जंगल त्या ठिकाणी आहेत. सिमेंटच्या जंगलामध्ये अर्थात इमारतींच्या वर खिडक्यांमध्ये प्रत्येकाने आपल्या आपल्या परीनं खायला टाकावं किंवा त्या पद्धतीनं टाकलं जातं. मग या सगळ्या ह्याच्यामधून कबुतरांना खायला होईल. परंतु एकाच ठिकाणी सगळी गोळा करून आसपासच्या लोकांचं किंवा तिथल्या ज्यांनी तक्रार केली त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला याचा त्रास होतो, पण जैन समुदाय त्यांच्या ह्याच्यावर जर तो अडून असेल तर हे शुद्ध बालिशपणा आहे असं म्हणायला हरकत नाही. पण जैनांचं घोडं आणलं कुठं? त्यांनी त्यांच्या सोसायटीच्या मध्ये एखादी रिकामी जागा करावी आणि तिथं द्यावं ना ते राहायला. तिथं का त्या कबुतरांची सोय होत नाही? जय कुठलाही समाज असू द्या, कुठलाही समुदाय असू द्या, जर त्यांना प्राण्यां पक्षांवर प्रेम असेल, माणसांवर प्रेम असेल तर त्यांची निगा राखण्याची जबाबदारी त्यांची स्वतःची. मग पैसेवाले श्रीमंत समाजाची लोक एकत्र मिळून कुठला तरी प्लॉट घ्यायचा, तो काय दोन चार गुंठे त्यांनी ओपन ठेवावा, तिथं कबुतरांना टाकावं आणि मग आसपास स्वतः राहावं. मग बघा तुम्हाला त्रास होतो की नाही.
जोपर्यंत श्वसनाचा त्रास जैनांच्या दहावीस पन्नास लोकांना, धर्मगुरूंना त्या ठिकाणी या कबुतरांमुळे आजार होणार नाहीत, विकार जडणार नाही आणि जोपर्यंत या जैन समुदायाचं आरोग्य धोक्यात येणार नाही तोपर्यंत कबूतर खाण्यासारखे ज्या कबुतरांना खुलं त्या ठिकाणी खायला टाकावं ही जी यांची मागणी आहे याच्यावर हे परत फेरविचार करतील हे लक्षात घ्या. याची दोन कारण आहेत. एक तर जोपर्यंत सुरुवात आपल्यापासून होत नाही, आपल्यावर बेत नाही बेतत नाही तोपर्यंत ह्या लोकांचे डोळे उघडत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, आपला कायदा काय सांगतो, माननीय न्यायालयाने काय सांगितलंय, धर्म कुणाचाही असू द्या तो चार भिंतीच्या आत असला पाहिजे. सगळ्यात महत्वाचं लोकांचं, सर्वसामान्य जनतेचं आरोग्य महत्वाचं आहे, म्हणून घाणच होऊ द्यायची नाही याची काळजी घ्या. तुम्ही घाण टाकावी याच्यावर निर्बंध घातलेले आहेत. घाण न करण्यासाठी महानगरपालिकेची जबाबदारी आहे, त्याच्यामुळे त्यांनी ते सगळं स्वच्छ केलं. इतकं सगळं ओपन सिक्रेट असताना सुद्धा जाणीवपूर्वक आंदोलन करणं, सरकारला वेठीस धरणं, प्रशासनाला वेठीस धरणं किंवा आम्हीच आमच्या धर्माचे रक्षक बाकीचे नाहीत असं म्हणणं म्हणजे आज तुम्ही कबुतरांवर एकत्र आलात, पक्षांमुळे तुम्ही आलात, उद्या तुम्ही प्राण्यांबद्दल पण तुमची भूमिका मांडाल. उद्या बकरे अजिबात त्या ठिकाणी कापायचे नाहीत, कोंबड्या कापायच्या नाही किंवा अजून वेगळी वेगळी जी म्हणजे काय म्हणू आपण त्याला बळी देतात किंवा मटणाची दुकानं महाराष्ट्रातली ही बंद करायला लावतील, चिकनची दुकानं बंद करायला लावतील. जैन समुदाय समुद्रावर जाईल आणि समुद्रावर आंदोलन करत बसतील, अजिबात मासेमारी करायची नाही, खेकड्यांचा बळी द्यायचा नाही किंवा त्यांना वाटेल त्या पद्धतीनं. याचा अर्थ असं का करू नका, तर ते म्हणतील धर्माने आम्हाला सांगितलंय की प्राण्यांचं रक्षण करा. म्हणजे मुद्दा तिथंच येतो की तुम्ही भावनिक पद्धतीनं हे सगळं करून तुम्ही शेवटी साध्य काय करणार आहात. तर यांना साध्य फक्त हेच करायचंय, आम्ही कसे धर्माचे भारी आहोत. याचा अर्थ पक्षांबद्दल त्यांच्या प्रेमामध्ये माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही, त्यांनी शंभर टक्के पक्षांवर प्रेम करावं, पण त्यासाठी स्वतःची जागा द्यावी. जैन धर्मगुरूंनी जोपर्यंत स्वतःची जागा देऊन तिथं कबूतरखाना करत नाहीत तोपर्यंत जैन समुदायाचं हे जे काही आंदोलन मुंबईमध्ये कबूतरखान्याच्या निमित्तानं सुरू आहे खुला करा म्हणून, हे धादांत खोटं आहे असं मला जबाबदारीनं सांगावं लागेल. आणि माणसाच्या जीवापेक्षा दुसरं काही मोठं नाही. मी एक योगा शिक्षक आहे. जर आम्ही सकाळी उठून योगा प्राणायाम करत असू किंवा करायला लावत असू किंवा आम्ही सगळी लोक एकत्र मिळून जर करत असू तर आम्ही आमच्या श्वासाला, आमच्या हृदयाला, आमच्या शरीराला, आमच्या स्नायूंना, आमच्या फुफ्फुसांना, आमच्या शरीराच्या प्रत्येक अवयवांना आम्ही शंभर टक्के चांगली किंमत देतो, महत्व देतो. मग जर असं असेल तर मग या सगळ्या गोंधळामध्ये शरीरावर यांचा जर परिणाम होत असेल तर हे चुकीचं आहे आणि जैन मुनींनी विनाकारण आतेताईपणा करू नये एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. बाकी जैन सुधारतील किंवा विचार करतील अशी अपेक्षा करणं म्हणजे हातातलं कबूतर उडण्यासारखं आहे, एवढंच. धन्यवाद. व्हिडिओ जर समजला, पटला तर जास्तीत जास्त शेअर करा, नवीन लोकांपर्यंत पाठवा, समाजाची जागृती करा. आरोग्यम धन संपदा, आरोग्यापेक्षा कोणीही मोठा नाही, लक्षात ठेवा. धन्यवाद.